इस्लामपूरातील कुविख्यात गुंड नितीन संजय पालकर वयवर्ष 35 याचा दोन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने वार करून खून केलाय. गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी भरदिवसा येथील वाळवा बाजारसमोर घडलेल्या या थरारक घटनेने शहरात एकच खळबळ माजली आहे. पालकर याच्यावर खून, खुनाचे प्रयत्न, खंडणी, हाणामारी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला मोक्काही लावण्यात आला आहे. तो सध्या जामिनावर बाहेर होता. याबाबत पोलीस व घटनास्थळाकडून मिळालेली माहिती अशी: गुरुवार दुपारी येथील वाळवा बाजारजवळ असलेल्या एका पानटपरीसमोर पालकर याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. गुरुवार हा बाजाराचा दिवस असल्याने या ठिकाणी मोठी वर्दळ होती. भर रस्त्यात रहदारीच्या ठिकाणीच हा हल्ला झाल्याने एकच आरडाओरडा झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पालकर याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. खुनाची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय हरुगडे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संशयितांच्या अटकेसाठी पोलिसांना सूचना केल्या. दोघा हल्लेखोरांनी हा खून केल्याचे प्रत्यक्षदर्शनी सांगितले. हल्लेखोरांच्या अटकेसाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. याच वाळवा बाजार परिसरात यापूर्वी खुनाच्या 3 घटना घडल्या आहेत. पालकर याच्या खुनामुळे शहरात खळबळ माजली आहे.